लोणार सरोवरातील पाणी पातळी वाढीवर तत्काळ निर्णय घ्या या आंदोलनामुळे लोणार शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. प्रतिनिधी गणेश सोळंके. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. लोणार, गत 6 महिन्यापासून लोणार सरोवरच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. लोणार सरोवर हे केवळ भारताचेच नव्हे तर जगातील एक अमूल्य भूवैज्ञानिक आश्चर्य आहे. मात्र सध्याच्या परिस्थितीमुळे या वारसाचे अस्तित्व धोक्यात आले आहे. सरोवराची पाणी पातळी 20 ते 25 फुटांनी वाढल्यामुळे पाण्याचे मूळ स्वरूप, क्षारता आणि विमलता नष्ट होत आहे. पाण्याचा pH स्तर 11.5 वरून 7.5 पर्यंत खाली आला आहे. पाण्याची क्षारता TDS 6000 वरून 400 वर आला आहे, ज्यामुळे येथील दुर्मिळ जैवविविधता धोक्यात येऊन सद्यस्थितीला त्यात मासे उत्पन्न झाले आहे. भविष्यात अनेक डायनासोर सारखे घातक प्राणी सुद्धा निर्माण होऊ शकतात आणि या सरोवराची जैवविविधता संपली तर हे सामान्य तलाव होऊन जाईल व तेथे कोणताही पर्यटक येणार नाही. यामुळे शहराची आर्थिक घडी बिघडू शकते. पाणी पातळी वाढल्यामुळे हिंदूची कुलदेवी आई कमलजा माता यांचे 11व्या शतकातील मंदिर, गैबन शहा वली यांचे 16व्या शतकातील दर्गा आणि इतर प्राचीन मंदिरे पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. गर्भगृहात पाणी शिरल्याने मातेच्या मूर्तीची व मंदिराची हानी होत असून भाविकांच्या भावना दुखावल्या जात आहे. शहरातील सांडपाणी आणि गोड्या पाण्याचे प्रवाह थेट सरोवरात मिळत असल्याने सरोवराची मूळ रूप बिघडले आहे. करिता सरोवरात येणारे गोड्या पाण्याचे नैसर्गिक स्रोत धारातीर्थ, रामगया इत्यादी काठावरच अडवून उपसा सिंचनाद्वारे वॉटर लिफ्टिंग करून ते पाणी लोणार शहराच्या पाणीपुरवठा योजनेसाठी वापरण्यात यावे. शहराचे सांडपाणी सरोवरात जाण्यापासून रोखण्यासाठी कायमस्वरूपी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प STP कार्यान्वित करावा. याकरिता पुरातत्व विभाग, ASI, वन्यजीव विभाग आणि महसूल विभाग यांच्या समन्वय साधून मंदिर परिसरातील पाणी उपसण्यासाठी तातडीने नियोजन करावे. याकरिता सरोवरच्या सद्यस्थितीचा प्रभाव अहवाल व उपाययोजना मास्टर प्लॅन तयार करून लोणार तहसीलदार भूषण पाटील यांच्यामार्फत जिल्हाधिकारी श्री किरण पाटील, प्रधान मुख्य वनरक्षक वन्यजीव महाराष्ट्र श्री शैलेंद्र डेहरवाल, डायरेक्टर जनरल ASI Delhi Shri Yadubir Singh Rawat, सांस्कृतिक कार्यमंत्री भारत सरकार गजेंद्र सिंग शेखावत, प्रधानमंत्री भारत सरकार श्री नरेंद्रजी मोदी व Director General UNESCO World Heritage Centre फ्रान्सचे श्री खालिद एल एनानी यांना इत्यादी मेल करून प्रत्यक्ष निवेदनासोबत दिलेले होते. प्रशासनाने आजपर्यंत कुठलीही कार्यवाही न केल्यामुळे आंदोलनाचा पहिला पवित्रा म्हणून आज लोणार शहर सर्व शहरवासियांकडून कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. Maharashtranews24live प्रतिनिधी गणेश सोळंके तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
आज लोणार शहर हे संपूर्ण उत्स्फूर्तपणे बंद आहे. कमळजा माता मंदिर हे पाण्यामध्ये 25 ते 30 फूटपर्यंत आज त्या मंदिरात पाणी घुसलेलं आहे आणि ते पाणी कमी करण्यासाठी उपाययोजना करावी या उद्देशानं आज संपूर्ण लोणारवासी यांनी आपल्या आपल्या दुकाना, सगळं सरकारी कार्यालय सर्व बंद ठेवलेले आहेत. फक्त जीवनावश्यक वस्तू, अत्यावश्यक सेवा एवढ्याच सुरू आहेत आणि याला खरोखरच हे लोणारचं उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणावा. आणि आज पूर्ण पूर्ण लोणार शहर ठप्प झालेलं आहे. ये तो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है. मी डॉक्टर गोपाल बशीरे.